तर मंडळी, ही सुपर सॉफ्ट आणि स्पॉन्जी इडली बनवण्यासाठी सर्वप्रथम इथं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक बटाटा घ्यायचा आहे. बटाट्याला सोलून घेतल्यानंतर ह्याला चांगल्या प्रकारे धुवून घ्यायचा आहे. ह्याचा जो काही स्टार्च आहे तो निघून जायला पाहिजे. मी एक मोठ्या साईजचा बटाटा घेतलेला आहे. तुम्ही बटाट्याची क्वांटिटी वाढवली तर प्रत्येक जिन्नसाचं माप तुम्हाला वाढवावं लागणार की 2 ते 3 जणांसाठी हा नाश्ता पुरेसा होतो. आणि सोबतच 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आलं घेतलेलं आहे. अगोदर ह्याला 1 ते 2 वेळा पाणी न वापरताच वाटून घ्यायचं आहे, म्हणजे की बारीक वाटलं जाईल. आणि नंतर मग जवळपास 7 ते 8 चमचे पाणी वापरून एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे आणि जरा पातळ बनवून घ्यायचं आहे. बटाटा वाटून झालं की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि हो, बटाटा तुम्हाला कच्चाच वापरायचा आहे, नाहीतर उकडलेला वापरणार. आता थोडंसं या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून असं खंगाळून घ्यायचं आहे, म्हणजे चिकटलेला बटाटा पूर्ण बाहेर येईल. आता ह्यासोबतच एक मोठी वाटी बारीक रवा वापरायचा आहे. अशी कोणतीही वाटी सेट करून घ्या आणि ह्याच वाटीने संपूर्ण माप घ्यायचं आहे, म्हणजे रेसिपी चुकण्याची शक्यता कमी असते. आता ह्याच वाटीने अर्धी वाटी तांदळाचं पीठ वापरायचं आहे. तांदळाचं पीठ वापरल्याने बाइंडिंग चांगली येणार. आणि ह्याच वाटीने पाव वाटी दही वापरायची आहे. दही जास्त आंबट असेल तर 1 चमचा वापरू शकता किंवा दही वापरायची नसेल तर जवळपास 1 ते 2 लिंबाचा रस वापरलं तरी चालेल, किंवा दही आणि लिंबाचा रस न वापरता सुद्धा ही रेसिपी बनवू शकता. पण दही वापरल्याने इडलीला आंबूस चव येते आणि ती आंबूस चव आल्यावर चवीला एकदम चांगली लागते इडली. आता हे सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला पाण्याची गरज भासणार आहे, त्यासाठी जवळपास अगोदर अर्धी वाटी आपण इथे पाणी वापरायचं आहे. दही ज्या वाटीमध्ये घेतलं होतं त्याच वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, कारण की दही चिकटलेली सोबत येईल. आणि थोडं थोडं पाणी वापरायचं आहे, जास्त एकदाच पाणी वापरून पातळ बॅटर तयार करून घेऊ नका. जास्त पातळ बॅटर तयार झालं की रेसिपी चुकण्याची जास्त शक्यता आहे. आपल्याला मीडियम थिकमध्ये हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि जास्त तर पातळ बनलेलंच नाही आणि जास्त घट्टही बनलेलं नाही, मीडियम थिकमध्ये हे बॅटर बनलेलं आहे. जसं दरवेळी आपण नॉर्मल इडल्या बनवतो तसंच बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला सर्वात प्रथम अर्धा चमचा हळद पावडर वापरायची आहे. हळद पावडर पूर्णपणे ऑप्शनल आहे, मी फक्त रंग येण्यासाठी वापरत आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. चवीनुसार मीठ आणि इडलीमधून एकदम सॉफ्ट राहण्यासाठी इथे 1 चमचा तेल वापरायचं आहे. तेल कोणतंही वापरू शकता, फक्त मोहरीचं तेल वापरू नका. आणि जवळपास या सर्व जिन्नसांना एकजीव करत 1-2 मिनिटं एका बाजूने फेटून घ्यायचं आहे. फेटून घेतल्याने काय होणार, या बॅटरमध्ये हवा भरली जाणार आणि हवा भरल्यावर बॅटर हलकं फुलकं होणारच, शिवाय इडली एकदम स्पॉन्जी होणार, मऊ लुसलुशीत होणार. म्हणून 2 ते 3 मिनिटं एका बाजूने फेटून घ्या किंवा ह्याला डायरेक्ट रेस्ट देऊ शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही फेटू शकता.
तर मंडळी, जवळपास 2 ते 3 मिनिटं चांगल्या प्रकारे हे बॅटर एका बाजूने फेटून घेतल्यामुळे बॅटरचा रंग बघा कसा एकदम लाईट आलेला आहे, म्हणजे बॅटर एकदम लाईट झालेला आहे. बॅटर फेटण्या अगोदर कसा होता आणि आता कसा झालेला आहे. आणि तेल वापरल्यामुळे थोडासा पातळपणा तर आलाच आहे, पण तेल वापरल्याने इडली एकदम सॉफ्ट येतोय. पातळपणा आला तरी टेन्शन घ्यायचं नाही, ह्याला आपण 10 ते 15 मिनिटं झाकण लावून ठेवू, कारण की रवा आहे, रवा एक्स्ट्राचं पाणी शोषून घेणार आणि बॅटर मस्त फुगणार आणि फुगल्यानंतर इडली एकदम मस्त स्पॉन्जी होणार. पीठ सेट होते तोपर्यंत आपण इथे नारळाची चटणी बनवून घेऊ. त्यासाठी एक लहानशा वाटीमध्ये इथे मी ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत. तुमच्याकडे ओलं नारळ नसेल तर नारळाची पावडर घेतलं तरी चालेल, किंवा सुकं नारळ असेल म्हणजे सुकं खोबरं असेल त्याचे सुद्धा काप करून घेतलं तरी चालेल. चटणीच्या बाइंडिंगसाठी इथे 2 चमचे डाळवं घेतलेले आहेत, म्हणजेच की फुटाणे, आणि सोबतच चटणीच्या आंबूसपणासाठी थोडीशी चिंच वापरायची आहे. चिंच नसेल तर एक लिंबाचा रस वापरा किंवा 2 चमचे दही वापरू शकता. 2 हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. भरपूर प्रमाणामध्ये इथे कोथिंबीर वापरायची आहे. थोडेसे कढीपत्ता, चवीनुसार मीठ आणि हे सर्व जिन्नस वाटताना अगोदर 1 ते 2 वेळा फिरवून घ्या. थोडंसं बारीक झाल्यानंतरच ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार जशी तुम्हाला चटणी खायला आवडते, पातळ किंवा घट्ट, त्या प्रमाणानुसार पाणी टाकून ह्याला एकदम बारीक वाटून घ्या. तर मंडळी, चटणी वाटून झाली की याला मोठ्याशा वाटीमध्ये काढून घ्यायची आहे आणि पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी मी मध्यम टाईपमध्ये ठेवलेली आहे, ना जास्त घट्ट ठेवलेली आहे ना जास्त पातळ. आणि चटणी दिवसभर टिकून राहण्यासाठी म्हणजे ओल्या नारळाची चटणी जास्त वेळ टिकून राहत नाही, किमान 5 ते 6 तासानंतर ही खराब होते. तर ही टिकून राहण्यासाठी तडका द्यायचा आहे. तर तडक्यासाठी मी इथे नॉनस्टिक पॅनमध्ये 5 ते 6 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. तेल गरम झालं की 1 चमचा मोहरी घ्यायची आहे आणि मोहरी चटकायला लागली की 2 ते 3 या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. ओल्या लाल मिरच्या आहेत, त्याला उभ्या कापून घ्यायच्या आहेत. तुम्ही वाटलंच तर सुक्या लाल मिरच्या सुद्धा वापरू शकता. पाव चमचा हिंग वापरायची आहे, फ्लेवर चांगला येणार. आणि थोडेसे कढीपत्ता. आता या सर्व जिन्नसांना जवळपास 20 ते 25 सेकंद परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. चला तर मंडळी, तडका चांगल्या प्रकारे तयार सुद्धा झालेला आहे. आता याला बाजूला काढून घेऊ. तडका तयार झाल्यावर अर्धा तडका या चटणीमध्ये वरतून पसरवून घ्यायचा आहे आणि अर्धा तडका बाजूला ठेवू. आणि थोडंसं या तडक्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे. आत्ता पाणी मिक्स करू नका. आणि ह्या चटणीमध्ये हा तडका चांगल्या प्रकारे एकजीव झाला की पूर्णपणे ही नारळाची चटणी 5 ते 6 मिनिटांमध्ये तयार झालेली आहे. चला तर मंडळी, फटाफट आता इडली बनवून दाखवतो मी तुम्हाला. तर जवळपास 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढायचं आहे आणि एकदा याची कन्सिस्टन्सी चेक करायचं आहे, कारण की हे बॅटर सेट ठेवण्या अगोदर थोडंसं पातळ झालेलं होतं. आता याची कन्सिस्टन्सी एकदम योग्य झालेली आहे. थोडासा घट्टपणा आलेला आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये पाणी वापरण्याची गरज नाही.
आता ह्या वेळेस आपल्याला इथे इनो वापरायचा आहे, कारण की आपण ही झटपट इडली तयार करणार आहोत. तुम्ही हळद वापरला असाल तर इनो वापरायचा आहे आणि हळद वापरला नसाल तर तुम्ही सोडा वापरू शकता, कारण हळद आणि सोडा एकत्र वापरलं की इडलीवर लाल स्पॉट तयार होतात. आता 1 चमचा इथे इनो वापरायचा आहे आणि अर्धा चमचा असं वरतून पाणी टाकल्यावर इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह होतो आणि हलक्या हाताने ह्याला एकजीव करून घ्यायचं आहे. जास्तही जोर लावून ह्याला फेटून घेऊ नका. जास्त जोर लावून फेटून घेतलं की ह्याचा ॲक्टिव्हनेस निघून जाईल, म्हणून हलक्या हाताने ह्याला एकजीव करून घ्या. तर मंडळी पाहू शकता इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह झालेला आहे आणि बॅटर ही परफेक्ट प्रमाणामध्ये तयार झालेला आहे. पाहू शकता ह्याची योग्य कन्सिस्टन्सी झालेली आहे. ह्यापेक्षा पातळ ठेवला तर जाळी पडणार नाही, शिवाय इडली स्टीमसुद्धा व्यवस्थित होणार नाही. इडली स्टीमरच्या प्रत्येक खाण्याला तेल लावून घ्या, म्हणजे स्टीम झाल्यावर सहज डिमोल्ड होणार. तुमच्याकडे इडली स्टीमर नसेल तर तुम्ही कोणत्याही मीडियम साईजच्या वाट्यामध्ये या इडल्या बनवू शकता. आणि प्रत्येक खाण्यामध्ये आपल्याला जास्त काटोकाट इडली भरायची नाही, ही थोडी काटोकाट भरली गेली आहे म्हणून थोडंसं असं बॅटर टाकायचं आहे, म्हणजे की इडली फुगल्यानंतर परफेक्ट प्रमाणामध्ये सेट होणार. चला तर मंडळी फटाफट ह्याला वाफवून सुद्धा घेऊ. तर मंडळी इथे मी अगोदरच इडलीच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि एक लिंबाचा तुकडा टाकायचा आहे, कारण की पाणी जास्त प्रमाणामध्ये गरम झालं की इडलीचं भांडं काळं पडतं, म्हणून थोडासा लिंबाचा तुकडा तिथे वापराच आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम होऊ द्या. पाणी गरम झाल्यानंतरच हे सर्व इडलीचे स्टीमर म्हणजेच की हे इडलीचे साचे एक एक करून या भांड्यामध्ये ठेवायचं आहे. हा शेवटचा साचा मी ठेवला आहे. आता ह्याच्यावर झाकण लावायचं आहे आणि जवळपास 10 ते 12 मिनिटं गॅस फास्ट करून ह्याला स्टीम देऊ. जवळपास 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. अरे वाह, पाहू शकता मंडळी इडली काय टम्म फुगलेली आहे आणि दिसायलाही मस्त दिसत आहे. तरी सुद्धा मी तुम्हाला एकदा चेक करून दाखवतो इडली परफेक्ट शिजली आहे की नाही. पहा, चाकूला जरा सुद्धा बॅटर चिटकलेलं नाही, म्हणजे इडली परफेक्ट प्रमाणामध्ये वाफली गेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि अगोदर एक एक करून हे भांडे काढून घ्यायचे आहेत, म्हणजेच की इडली साचे. आणि अशाच पद्धतीने उरलेल्या बॅटरचे मी संपूर्ण इडल्या बनवून घेतो. इडलीचे साचे चांगल्या प्रकारे थंड होऊ द्या, मगच ह्याच्यामधून आपल्याला इडली डिमोल्ड करता येणार. तुम्ही गरम गरममध्येच इडली काढायला बघितली तर हमखास हीच इडली चिटकणार. आणि चमच्याच्या मागील बाजूला थोडंसं पाणी लावून घ्या. आणि पाहू शकता थंड असल्यामुळे फटाफट ही इडली डिमोल्ड झालेली आहे. हे पहा काय मस्त जाळी पडलेली आहे. पाहताय ना, 10 ते 15 मिनिटांमध्ये अशी झटपट इडली खायला भेटली तर आणखीन कोणत्या नाश्त्याची गरज आहे. चला तर मंडळी अशाच पद्धतीने मी सर्व इडली अगोदर डिमोल्ड करून घेतो आणि याला एका प्लेटमध्ये काढून घेतो. असं सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत इडल्या. जवळपास असे 4 प्लेट इडल्या झालेल्या आहेत. ही एक प्लेट, ही एक प्लेट आणखीन बाजूला ठेवलेल्या आहेत, कारण की व्हिडिओमध्ये एवढं कॅप्चर होत नाही. आता ह्याच्यावरून असा तडका पसरवायचा आहे. जवळपास 2 ते 3 चमचे मी पाणी वापरलेलं आहे. पाणी न वापरता सुद्धा तुम्ही हा तडका वापरू शकता किंवा तडका न वापरता सुद्धा तुम्ही ही इडली खाऊ शकता. पण थोडासा तडका वापरलं की इडली कोरडी लागत नाही आणि पाणी वापरलं तर अजिबात कोरडी लागणार नाही, म्हणून थोडंसं पाणी वापरा तिथे आणि चांगल्या प्रकारे ह्या तडक्याला इडलीवर पसरवून घ्या. एक बटाट्यापासून जबरदस्त मऊ लुसलुशीत जाळीदार इडली एकदम झटपट तयार होते. सकाळच्या नाश्त्याला किंवा घाई गडबडीत काहीच बनवायचं सुचत नसेल, कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट ही इडलीची रेसिपी तयार होते आणि खायला तर इतकी टेस्टी लागते, जितकी दिसायला सुंदर दिसते तितकीच खाण्यासाठी भरपूरच चविष्ट लागते. मी तुम्हाला एक इडली तोडून दाखवतो. ही पाहू शकता काय जबरदस्त जाळी पडलेली आहे, एकदम मऊ लुसलुशीत. हे पहा, ह्याची जाळी बघा, मधून पहा, जबरदस्त अशी जाळीदार इडली भेटली नाश्त्याला तर पोहे, उपमा, डोसे सर्व विसरून जाल आणि अशीच इडली दरवेळी तुम्ही सुद्धा बनवाल. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.